नमस्कार, Lalita Queen चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मी आशा करते की आनंदी असाल. आज आपण खास मराठी पारंपरिक पदार्थ गोड शेवाळ्या बनवणार आहोत. सामग्री: शेवाळ्या, इलायची पावडर, साखर, तूप, काजू, बदाम, गरम दूध. अशा प्रकारे आपण हे सगळे साहित्य घेतले आहे. शेवाळ्याला इथे बारीक करून घेतलेलं आहे. चला तर मग आता गोड शेवाळ्या बनवायला सुरुवात करूया. 1 चम्मच तूप घेतलेलं आहे. काजू बदाम घालून त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. गोड शेवाळ्या हा एक असा पदार्थ आहे जो आपल्या पारंपरिक सण उत्सवामध्ये खूप महत्त्वाचा आहे. सणासुदीला किंवा विशेष प्रसंगी गोड शेवाळ्या बनवणे म्हणजे आपल्या कुटुंबासाठी आनंद आणि प्रेम पसरवणे. विशेष घरातील लहानांसाठी हे एक खास गोड पदार्थ असतो. आता आपण चांगले शेवाळ्या भाजून घेऊया. आता मी इथे 1.5 चमचा तूप घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला भाजलेले काजू, बदाम आणि गरम केलेलं दूध आपल्याला हे सगळं पदार्थ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 3 चमचे मी इथे साखर घेतलेली आहे आणि परत याला मी चांगलं मिक्स करणार आहे. अर्धा चम्मच इलायची पावडर आणि चांगलं त्याला झाकून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवर. 5 मिनटं आपण शिजवलं की आपला गोड शेवया तयार आहेत. पहा किती सोपं आहे हे. आज आपण खास मराठी पारंपरिक पदार्थ गोड शेवया बनवलेला आहे. तुम्हीही बनवा आणि गोड शेवयाचा आनंद घ्या. सणाचा असतो आनंद, गोड शेवयामध्ये भेटतो गोडवा, स्वादातला यशाची ही आहे खरी मज्जा.
तुमच्या सणांमध्ये आणखी गोडवा भरतो. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कुटुंबांसोबत गोड शेवया बनवा आणि त्यांना चेहऱ्यावर आनंद पसरवा.
आज आहे धडा 13वा सवय. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब
धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.